नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला बसलाय सर्वात मोठा धक्का. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच भाजपला धक्का बसल्याने भाजपच्या गटात एकच खळबळ उडाली आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भाजपने महाराष्ट्रामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण केलं त्या राजकारणाला कंटाळून आता जनता देखील भाजपला धडा शिकवण्याच्या तयारीत दिसत आहे आणि अनेक नेते देखील भाजपला सोडचिठ्ठी देऊन पुन्हा इतर पक्षामध्ये पक्षप्रवेश करताना दिसत आहे. असाच एक पक्षप्रवेश भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांचे जवळचे सहकारी यांनी त्यांची साथ सोडून भाजपला रामराम करत शरदचंद्र पवार गटात ते पक्षप्रवेश करणार आहेत. कोण नेते आहेत आपण सविस्तर बघूया. भाजपचे महापालिकेतील माजी क्रीडा सभापती लक्ष्मण सस्ते यांनी भाजपला रामराम करत तुतारी फुंकण्याचा निर्धार केला आहे. यामुळे मोशी परिसरात भाजपला मोठा धक्का बसणार असून महाविकास आघाडीची ताकद वाढली आहे. भोसरी विधानसभेमध्ये भाजपचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांचे कट्टर समर्थक अशी क्रीडा समिती सभापती व माजी नगरसेवक लक्ष्मण सस्ते यांची ओळख होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर सस्ते यांनी लांडगे यांना रामराम करत अजित गव्हाणे यांना पाठिंबा दिला आहे. यामुळे हा भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.